नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आता बातमी आहे हर हर महादेवांच्या जयघोषात भव्य कावड यात्रा काढण्यात आल्याची. पाहूया सविस्तर. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा पवित्र मानला जातो. अशा या पवित्र महिन्यामध्ये कोसमेट ते सहस्रकुंड या ठिकाणी कावड यात्रेचे आयोजन विविध हिंदू संघटनेच्या वतीने करण्यात आले असता ही भव्य कावड यात्रा काढण्यात आली आहे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील कोसमेट येथून ही भव्य कावड यात्रा सहस्रकुंड येथे पोहोचली. यानंतर भाविकांनी श्रद्धेच्या पोटी सहस्रकुंड येथील महादेव मंदिरात महादेवाचे दर्शन घेऊन ही कावड यात्रा परत कोसमेटकडे निघाली. या भव्य कावड यात्रेमध्ये महादेवाच्या 8 ते 10 फूट मूर्तीचा भव्य देखावा आयोजित केला होता. महादेव मूर्तीचे अनेक भाविकांनी दर्शन घेतले. पैनगंगेचे पाणी जलकुंडीमध्ये घेऊन ही जलकुंडी कावडमध्ये ठेवून कोसमेट येथील महादेव मंदिरात या पाण्याचा जल अभिषेक करण्यात आलाय. ही भव्य पदकावड यात्रा तब्बल 10 ते 12 किलोमीटर पायी चालली होती. या कावड यात्रेतील भाविकांना तहानभूक लागू नये यासाठी इस्लापूर येथील विविध धार्मिक संघटनेच्या प्रमुखांनी शनी मंदिर देवस्थानच्या ठिकाणी तरुण युवक भाविकाकडून दूध व फराळांची व्यवस्था करण्यात आली होती. कावड यात्रा येथे पोहोचताच या कावड यात्रेचे भव्य स्वागत करत दूध व फराळांचे भाविकांना वाटप करण्यात आले. यामध्ये बंटी जयस्वाल, नरेंद्र बदुलवार, सत्येश्वर पेशवे, गजानन कदम, पार्थ भोयर, वेदांत फसलवाड, शाई बालाजी जाधव, सुदर्शन पाटील, सचिन जाधव, प्रेम पवार, राज पोतुलवार, राज सोळंके, वेदांत फसलवाड, ओंकार गरडे, श्रीकांत तुप्तेवार, शिरण जाधव यांच्यासह इतर तरुण युवक भाविकांनी फळ व दूध वाटपात सहभाग घेतला. या कावड यात्रेमध्ये किनवट पंचायत समितीचे उपसभापती कपिल करेवाड, शिवसेनेचे भुजंगराव पाटील, माजी सरपंच शिवाजी बोटेवाड, शिक्षण विस्तार अधिकारी अरुण पाटील, गंगाराम गड्डमवाड, दिगंबर आडे, रमेश बोड्डेवाड, आनंद साखरे, कपिल बंकलवाड, गणेश बोटेवार, नागराव हराळे, रघुनाथ गायकवाड, पोलीस पाटील राजेश साखरे, सरपंच प्रतिनिधी दिगंबर भंडरवाड, बालाजी सुनील शिरफुले, ज्ञानेश्वर गड्डमवाड, ज्ञानेश्वर राजापल्लू, राजेश कुंडलवार, रोहित बोड्डेवार, सूरज भंडरवाड, अस्तिक निर्दोडे हे उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.